नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुमचं आपल्या या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. कधी असं झालं आहे का की तुमच्याशी कोणी बोलत नाही, तुम्हाला भेटायला कोणी पुढे येत नाही आणि तुम्हीच नेहमी बोलायला सुरुवात करता? पण आज मी तुम्हाला अशी एक छोटीशी वस्तू सांगणार आहे जी तुम्ही फक्त खिशात ठेवल्यास दोन दिवसात तुम्हाला स्वतः अनुभव येईल की न बोलणारी व्यक्तीही तुमच्याशी बोलायला लागेल आणि भेटायला स्वतःहून जवळ येतील. हे जादू नाही, हे सत्य आहे. तुमच्यासोबत पण असं काही घडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या जगात लोक एकमेकांपासून दूर जात आहेत. कोणी मनातलं बोलणं नाही, बोलत नाही, कोणी भेटायला येत नाही, कोणाकडे वेळ नसतो, कोणी भेटायला कारणं देतो आणि कोणी कोणी मुद्दामून वेळ काढत नाही. अनेकजण मला विचारतात, आपण चांगले असूनही लोक आपल्याकडे का आकर्षित होत नाही, आपल्यापासून का दूर दूर राहतात, आपण बोलायला जातो पण ते आपल्यासोबत का बोलत नाही? तर आता वळूया आपण मेन मुद्द्याकडे. आता मी तुम्हाला सांगते ती कोणती वस्तू आहे जी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. एक साधं लहानसा आरसा आहे. हो, अगदी छोटासा आरसा जो तुम्ही तुमच्या खिशात किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. पण फक्त ठेवायचाच नाही आहे, त्याला तो योग्य पद्धतीने वापरायचासुद्धा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी घराबाहेर पडण्याआधी तो आरसा हातात घ्यायचा आहे. स्वतःकडे पाहून मनात म्हणायचं आहे, माझी उपस्थिती लोकांना सुरक्षित, सकारात्मक आणि आपलीशी वाटू दे. माझ्याकडे लोक आकर्षित होऊन दे. माझ्यासोबत आपोआप स्वतःहून सगळे बोलायला येऊन दे. आरसा खिशात ठेवा. एवढं बोलताच तुम्हाला आरसा हा खिशात किंवा पर्समध्ये ठेवायचा आहे. दिवसभर विसरून जा की तुमच्या खिशात किंवा पर्समध्ये तुम्ही अशी काही वस्तू ठेवलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे काय आहे, हा आरसा तुम्हाला स्वतःकडे पाहायला शिकवतो. तुमचं अस्तित्व तुम्हाला जाणीव करून देते तुमच्या अस्तित्वाची. तुम्ही काय आहे हे तुम्हाला तुमचा आरसा दाखवतो. तुमचा आत्मविश्वास वाढण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. लोक शब्दापेक्षा तुमचा आत्मविश्वास बघत असतो. तुमची शांतता आधी जाणवते. तुमचा स्वभाव कसा आहे हा लोक बघतात. तुमचं बोलण्याची पद्धत कशी आहे हे लोक बघतात. तेव्हाच कुठे लोक आपल्याकडे आकर्षित होतात.
जेव्हा तुम्ही स्वतःशी कनेक्ट होता तेव्हाच तुमची जी बॉडी लँग्वेज असते ती बदलायला लागत असते. डोळ्यांमध्ये जी स्थिरता असते आणि बघण्याची, इकडे तिकडे बघण्याची जी स्थिरता असते ती एकाग्रचित्त व्हायला लागते. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्यामध्ये हा बदल घडवून घडून दिसेल तेव्हाच लोकांना वाटेल की या व्यक्तीशी आपल्याला बोलायला पाहिजे. म्हणून दोन दिवस तुम्हाला दोन दिवसातच तुम्हाला याचे अनुभव जाणवेल. कोणी तुम्हाला मेसेज करायला लागेल, कोणी बोलायला लागेल. जो व्यक्ती तुमच्याशी कधी बोलला नाही तोसुद्धा तुमच्याशी बोलायला लागेल, भेटण्याचा विषय काढेल, स्वतःहून व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. मित्रांनो, ही कोणतीही अंधश्रद्धा नाही आहे, ही एक मनावर काम करणारी सवय आहे. आरसा फक्त माध्यम आहे, बदल तुमच्यात होतो. हा प्रयोग दोन दिवस नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा ज्याला लोकांशी कनेक्ट व्हायला त्रास होतो. धन्यवाद.